Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भारतीय जनता पार्टी इचलकरंजीच्यावतीने आम.जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. रायगड जिल्ह्यातील म्हाडा येथील आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आम.जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले छायाचित्र फाडले. या कृतीच्या निषेधार्थ इचलकरंजी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात जोरदार निदर्शने करून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी भाजपा ग्रामीणचे सरचिटणीस शहाजी भोसले, नागुताई लोंढे, नीता भोसले, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, अनिस मालदार, उमाकांत दाभोळे, अमित जावळे, प्रदीप मळगे, अमर कांबळे, मनोज साळुंके, जहांगीर पटेकरी, प्रसाद खोबरे, कबनूर अध्यक्ष जयकुमार काडाप्पा, शिवानंद रावळ, मारुती पात्रवट, प्रवीण पाटील, अर्जुन सुतार, हेमंत वरुटे, अरुण कुंभार, शंकर झित्रे, नामदेव सातपुते, जयवंत पाटील, नितीन पडियार, अली हुसेन खान, राजेंद्र पाटील, गणेश पिस्के, सूरज आडेकर, प्रदीप कांबळे, दीपक कडोलकर, वसंत पवार, बाबासाहेब गाडे, म्हाळसाकांत कवडे आदींसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.